अरे, हिंदीमध्ये की मराठीमध्ये बोलू? आज अतिशय दुर्घटना, दुःखद दुर्घटना झालेली आहे. 1.5 वर्षाच्या मुलाचा विद्यार्थी मृत्यू झाला आणि आम्ही सर्व पक्षीय लोक, अशोक वडे आहेत, आमचे लोखंडे आहेत, मुकेश पाटील आहेत, सौरभ बाप्पा आहेत, तिकडचे शाखा प्रमुख आहेत, तिकडचे इतर कार्यकर्ते आहेत, अमित आहेत, आम्ही सर्व एकत्र येऊन सन्माननीय पवार साहेब आणि MIDCचे अधिकारी यांच्यामध्ये चर्चा केली व तात्पुरत्या 2-4 अटी आम्ही त्यांना ठेवल्या. त्यामधल्या त्यांनी सर्वच्या सर्व आजच आमच्या विनंतीला मान देऊन समोरच्याची परिस्थिती ओळखून लागलीच आज 5 लाखाचा चेक जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या हातातून आज हा 5 लाखाचा चेक हा MIDCच्या अधिकाऱ्यांकडून आपल्याला उपलब्ध झालेला आहे. परंतु ज्यांच्याकडे दुर्घटना झालेली आहे ते आज येऊ शकत नाही. त्यांना जेव्हा घ्यायचा असेल चेक तर त्यांनी MIDCच्या ऑफिसमध्ये जावं आणि आपला चेक त्यांनी त्या इकडून कलेक्ट करावा व त्याला ती आर्थिक मदत म्हणून आपण आज तिकडे सगळ्यांच्या एकमताने, सगळ्यांच्या प्रेशरमध्ये, सगळ्यांच्या विनंतीनुसार आज पूर्ण झालेली आहे. आपण बघता आपल्या बाजूलाच ठरल्याप्रमाणे RMC concrete टाकून रस्ता डांबर न टाकता किंवा म्हणजे पावडर न लावता, प्रेवलवर्क न लावता हा रस्ता आपण करून घ्यायला लावला तात्पुरता. ह्याच्यानंतर एक मोठा 4 पदरी रस्ता होणार आहे, अतिशय चांगला रस्ता होणार आहे असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मी आजच्या ह्या वेळेस जे सर्व एकत्र झाले म्हणून सर्वांना मी धन्यवाद देईन की अशा घटना घडू नये, पण अशा घटना घडल्यानंतर जात पात धर्म पक्ष बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन अशा प्रकारे लोकांना मदत झाली पाहिजे, अशा प्रकारे काम झालं पाहिजे. हा एक आदर्श बोईसरमध्ये सर्वपक्षीय लोकांनी दाखवून दिला. काही चुटमुट घटना घडली ती काय त्याची आमची काही समर्थन करत नाही आम्ही, आणि आम्ही त्याबरोबर नाही आहेत. कारण शेवटी कुठलाही विषय मिटवताना एक सामंजस्यपणा असायला पाहिजे. राजकीय पक्षाचे मोठे मोठे नेते आहेत आणि ते असताना कोणीतरी एखाद वायफळ कोणी येऊन आपली बडबड करावी आणि मी काहीतरी करतो म्हणून समाजाला दाखवावं, अशा गोष्टी कोणी करू नये. काही वेळेस जातीपातीचं राजकारण, धर्माचं राजकारण असतं, धर्माचं जिकडे मरण आहे तिकडे धर्म आणि जातपात नसते. एक सामाजिक बांधिलकी ठेवून आम्ही सर्वांनी एकत्र होऊन आज हे काम आपण केलेलं आहे. आम्ही काम फार काय मोठं केलेलं नाही, हे आमचं कर्तव्य आहे सगळ्यांचं, आणि म्हणून आम्ही सर्व एकत्र आलो आणि हे केलेलं आहे. मी MIDCचे अधिकारी व पोलीस अधिकारी ह्यांना पण धन्यवाद देईन की त्यांनी आमच्या शब्दाला मान ठेवला आणि ते त्यांनी काम करून दाखवलं, करून पूर्ण केलं, त्याबद्दल मी त्यांचा पण आभारी आहे. असंच त्यांनी सर्व भागातील खड्डे जे MIDCमध्ये आहेत, दुर्घटनाची पुनरावृत्ती होऊ नये आणि म्हणून सर्व भागातील खड्डे अशोकने सांगितल्याप्रमाणे आमचे हे सातत्याने लोखंडे, आमचा जिल्हा प्रमुख युवा सेनेचे यांनी सातत्याने संपर्क साधून आता ते रस्त्याचं आम्ही दुरुस्तीला घेतलेलं आहे आणि म्हणून सर्वांना मी धन्यवाद देतो. सर्वांना परत एकदा सांगेल की अशा वेळेस सर्वांनी सर्व जातीभेद विसरून, पक्षपात विसरून आपण एकत्र येऊन समाजासाठी काहीतरी काम करावं अशीच भावना सर्वांनी ठेवावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे घे ना.